मालेगाव अप्पर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या संकल्पनेतून प्रशासकीय कामकाजात सुधारणा होण्यासाठी संवाद कौशल्य सुधारले पाहिजे व कार्यामध्ये सकारात्मकता आली पाहिजे यासाठी तलाठी व ग्रामसेवक यांच्याकरिता प्रशासकीय कामकाज व संवाद कौशल्य नामक विशेष कार्यक्रम आज मालेगाव अग्रसेन भवन येथे आयोजित करण्यात आला होता. यात नवीन कायदे दुरुस्ती व माहिती अधिकार अधिनियमाबाबत माहिती दिली गेली होती. प्रशासकीय सेवेत उत्कृष्ट कार्य केल्याने मालेगाव अप्पर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची IAS सेवेत बढती झाल्याने त्यांचा मालेगाव तहसीलदार कोळी साहेब यांनी व व्यासपीठाने सत्कार करण्यात आला होता. यानंतर मालेगाव अप्पर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि मालेगाव तहसीलदार कोळी साहेब यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले.
आपल्या सर्वांना माहिती असेल, महाराष्ट्र नागरिक सेवा नियम नावाचे एक नियम आहे. तर मला एक प्रामाणिकपणे सांगा की ज्या नियमाच्या अनुषंगाने जे नियम आपल्याला कंट्रोल करतात, ज्या नियमानुसार आपली सगळी प्रशासकीय कारकीर्द चालते, म्हणजे जॉईनिंग पासून ते निवृत्तीपर्यंत, मग सस्पेन्शन असेल, डिस्मर्जल असेल, DE असेल, वेतनवाढ असेल, रजा असेल, जे जे काही आपल्या सर्वांच्या बाबतीमध्ये आहे ते सर्व ह्या महाराष्ट्र नागरिक सेवा नियमामध्ये आहे. तर मला आता एक सांगा की हे महाराष्ट्र नागरिक सेवा नियम किती जणांनी वाचले? बघा, मी फक्त बेसिक गोष्टीला हात घालतोय, म्हणजे मी चुका काढत नाहीये आणि कुणाला काही कमी जास्त वाटण्याचं काही कारण नाही, परंतु ज्या गोष्टीवर आपल्या सगळं कंट्रोल आहे आपल्यावर, त्या गोष्टीबद्दल सुद्धा किती आपण अनभिज्ञ आहोत. मग आपण काय अपेक्षा करायची की ज्या आपल्याशी संबंधित गोष्टी आहेत, ज्याच्यावर आपली सगळी सर्व्हिस आहे, ते नियम जर आपण वाचत नसू तर जे लोकांसाठी कायदे आहेत, लोकांसाठी जे नियम आहेत ते आपण वाचत असू, हे जर कोणाला सांगितलं तर खरं वाटेल का? नाही खरं वाटत. म्हणून सुरुवातीला एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही पंचायत समितीत असाल, जिल्हा परिषदमध्ये असाल, महसूलमध्ये असाल, कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये असाल, शासकीयमध्ये असाल, निमशासकीयमध्ये असाल, लोकल बॉडीजमध्ये असाल, आपल्याला गव्हर्न करणारे जे नियम आहेत, हे महाराष्ट्र नागरिक सेवा नियम आहेत, त्याचे रजा रोखीकरण, तुमचे शिस्त व अपील, हे 2, 3, 4 प्रकारच्या मध्ये आणि अतिशय 10 ते 15 पानामध्ये हे नियम आहे. तर हे नियम माहीत नसल्यामुळं आस्थापनाचे बाबूसाहेब जे काही सांगतील ते आपण हो म्हणतो. पण मला आता बेसिक प्रश्न असा आपल्या सर्वांना की ज्याच्यावर आपली सगळी ड्युटी आहे, आपली सगळी नोकरी आहे, हे नियम आपल्याला का माहीत असतो? हा एक भाग. आणि दुसरा, या नियमाच्या अनुषंगानं आपल्याला काहीतरी बंधन घालून दिलेले आहे. आपल्याला सरकारी नोकरीमध्ये आलेलं असं वाटतं की आपल्यासारखा राजा कोणी नाही, परंतु आपल्याला या नियमाच्या अंतर्गत प्रत्येक गोष्ट बांधून दिलेली आहे की कशा पद्धतीने आपण राहिलं पाहिजे, कशा पद्धतीने वागलं पाहिजे, कशा पद्धतीने बोललं पाहिजे, कुठल्या संस्थेत जॉईन झालं पाहिजे, कुठल्या कंपनीत गेलं पाहिजे, किती रुपयाचं गिफ्ट आपण स्वीकारलं पाहिजे, किती रुपयाचं गिफ्ट आपण दिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. परंतु आपल्याला माहीत नसल्यामुळं आपण नाही नाही त्या गोष्टी करतो. माझा स्वतःचा अनुभव असा आहे की आपण दररोज किमान 8 ते 10 चुका या नियमाच्या करतात. ग्रामविकास ही जे ग्रामीण भागाशी जोडलेली जी दोन्ही कर्मचारी अधिकारी आहेत यांच्या कामकाजामध्ये आता आमूलाग्र बदल होण्याची गरज आहे. आणि मी पाहतोय तलाठी आणि ग्रामसेवकामधले 5 ते 10% जर सोडले तर सर्व मंडळी, सर्व कर्मचारी हे नवीन आलेले आहेत, नवीन सेवा भरती झालेली आहे, त्यांचे प्रचंड सेवाकाळ शिल्लक राहिले आहे. एक 5-10% आता सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर किंवा सेवानिवृत्तीच्या जवळ आहे, परंतु 70 ते 80% नवीन लोक आहेत आणि त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये या गोष्टीचं फार महत्व आहे. या गोष्टीमुळे त्यांना निश्चितपणे फायदा होणार आहे. कदाचित आपल्यापैकी काही जण आज मला शिव्या देतील की विनाकारण आम्हाला आज या ठिकाणी बसून ठेवलंय म्हणून, परंतु जेव्हा जीवनात तुमच्या असा प्रसंग येईल आणि ज्यावेळेस आज ज्या गोष्टी तुम्ही कानावर पडल्यात किंवा आज ज्या गोष्टी तुम्ही शिकल्यात त्याच्यामुळे तुम्हाला फायदा झाला तर तुम्हाला आजच्या दिवसाचं महत्व त्यावेळेस कळत, आज कळणार नाही. म्हणून माझं आपल्याला आव्हान आहे की आपण फक्त फिजिकली न राहता मेंटली सुद्धा इथं राहा. जे काही तुमचे प्रश्न असतील, समस्या असतील, अडचणी असतील, डोक्यातले जे काही भूत असतील ते बाजूला काढून ठेवा. आणि एकदम इथं काही कुठेही प्रशासकीय कामकाज करून या ठिकाणी होणार नाही. जरी बीडीओ साहेब, तहसीलदार साहेब समोर असतील तरी त्याचा काही तुम्ही लोड घेऊ नका. माझा तर लोड घेऊ नका म्हणून मी दीप प्रज्वलन केलं नाही, आणि मला आज गुरुजी म्हणून मी आलोय, मला गुरुजीच राहू द्या, म्हणजे कोणी टेन्शन घेणार नाही. ही माझी तळमळ आहे. म्हणजे आता तुम्हाला किती टेन्शन घ्यायचंय, किती मोकळा राहायचंय, किती ऐकायचंय, किती परिवर्तन करायचंय ते तुम्ही ठरवा. परंतु एकदम मोकळ्या वातावरणामध्ये राहा, फुल्ली प्रशिक्षणामध्ये इन्व्हॉल्व व्हा आणि एक चांगल्या वातावरणामध्ये हे जे 2.5-3 तासाचं प्रशिक्षण आहे ते आपण या ठिकाणी संपन्न करू. ही प्रस्तावना मी फक्त सुरुवातीला केली. तलाठी म्हणून, ग्रामसेवक म्हणून आपल्याला पत्र लिहावं लागतं बऱ्याच वेळेस. ते पत्रामध्ये पंचायत समितीकडून किंवा तहसीलकडून पत्र आले तर पत्राचा आशय काय आहे, तुम्हाला नेमकी काय माहिती विचारली, तो संदर्भ कोणता, त्या पत्राचा आशय कोणता, हे आधी जाणून घ्या ना तुम्ही. मी तुम्हाला आत्ता इथून गेल्यानंतर तुम्ही पंचायत समितीमध्ये चला किंवा तहसीलमध्ये चला, मी तुम्हाला लगेच उदाहरणासहित दाखवतो की कशी पत्र येतात चित्र विचित्र. तर या प्रशासकीय कामकाजाच्या बाबतीमध्ये आपलं दप्तर व्यवस्थित आहे का, आपण पत्रव्यवहार केलेली फाईल्स ज्या आपण पत्रव्यवहार करतो, एखादा पत्रव्यवहार आपण केलेला आहे तर आपल्याकडे त्याची वशी पाहिजेत का नाही. आपण बरेच जण आपण बॅगा घेऊन फिरतो, त्या बॅगमध्ये कुठेतरी पत्र राहतं, नंतर कुठेतरी काय होते माहिती आयुक्त लोक आयुक्त असं कुठेतरी जाते, मग काय संदर्भ येतो, मग फोन येतो, मग आपल्याला ते पत्र सापडत नाही आपण काय पाठवलंय. तर आपलं जरी छोटं ऑफिस असलं तरी त्या ऑफिसमध्ये आपलं दप्तर, जे काही रेकॉर्ड आहे ते, आपण जे पत्रव्यवहार केला ते, गव्हर्नमेंटचे जे काही GR आलेत, जे नवीन नवीन सुधारणा आलेत, त्याच्या कॉपी आपल्याकडे का असू नये. आता एवढ्या कायद्यामध्ये दुरुस्ती झाल्यात, तहसीलदार साहेब आपल्या किती तलाट्याकडे किती सर्कलकडे दुरुस्ती आहेत, 40 प्रकारचे अमेंडमेंट या शासनाने केलेत सध्याच्या. आपल्याला माहित आता काय होते बऱ्याचदा माझा काय संबंध आहे. आता उदाहरणार्थ अपील प्रकरण, अपील प्रकरणापूर्वी 2-2 3-3 4-4 वर्ष चालायचं, आता कायद्यामध्ये दुरुस्ती केली लँड रेव्हेन्यू कोडमध्ये आणि 6 महिन्यामध्ये ते अपील निकाल 1 वर्षात निकाली काढलं पाहिजे. आणि काही कारणास्तव ते जर निकाली नाही काढता आलं तर नेक्स्ट वरिष्ठ कोण आहे त्याची परवानगी घेऊन आणखी 6 महिने त्याला मुदत देता येते. आता ही दुरुस्ती झाली. आता कुठं पेपरात येते, कुठं व्हॉट्सअपवर येते, बघतो आपण डिलीट करून टाकतो, मग आपल्याला काय वाटतं माझा काय संबंध आहे. परंतु जिल्हाधिकाऱ्यांचा जिथं जिथं संबंध येतो तिथं तिथं तलाट्याचा संबंध येतो, सीओ जिल्हा परिषदचा जिथं जिथं संबंध येतो तिथं ग्रामसेवकाचा संबंध येतोच. आपण हे म्हणायचं गरज नाही की माझा काय संबंध आहे, मला कुठे केस येतो. एखाद्या शेतकऱ्याने तुम्हाला विचारलं का हो मी अपील केलं किती वर्षात काढत, काय माहित नाही वादे जाऊन तहसीलदार साहेबांना विचार. हे विचारणं, हे असं सांगणं यासारखा अपमान मला दुसरा कुठला वाटत नाही. का आपल्याला माहित असू नये, का आपण त्याचा अभ्यास करू नये, का एखादी आपण नोट्स तयार करून ठेवणे, एखादं रजिस्टर आपल्याला जर ठेवायचं काम पडलं तर अशा ज्या काही घडामोडी आहेत किंवा जे काही चेंजेस आहेत त्याचं रजिस्टर आपण काय नाही ठेवत. आता आम्ही मिटिंग घेतो बऱ्याचदा, गावातले सर्वे नंबरची माहिती नाही, गावात किती अतिक्रमण झाले सर्वे केला आहे माहित नाही. मग आपल्याकडे एक डायरी किंवा एक रजिस्टर ठेवून त्याची संपूर्ण माहिती किंवा नवीन कायद्यामध्ये दुरुस्त झाले हे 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 दुरुस्त झाले त्याची माहिती एखादं रजिस्टर ठेवायला काय अडचण आहे आपल्याला. हे तुम्ही ठेवा म्हणजे तुमच्यात आत्मविश्वास वाढेल. नाही तर काय करतो मग आपण, मिटिंग लागली की मागे बसायचा प्रयत्न करतो, का काहीतरी विचारलं तर आपल्याला माहित आहे का नाही. 80% लोकांची भावना असते मिटिंगला आले की तुम्ही बघा मॅक्झिमम मागे कसं बसता येईल, मागे बसलं तरी ते डोक्याच्या आडवं आडवं कसं राहता येईल. अरे कशाला मी पुढे बसतो, मला विचारा तुम्ही काय विचारायचं.
हा आत्मविश्वास आपण का नाही घेत? तर तो घ्यायसाठी तुम्ही एक प्रामाणिकपणे प्रयत्न करावा असं ह्या प्रशासकीय कामकाजाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला अत्यंत थोडक्यात सांगितलंय. तेच लेक्चर जवळजवळ 3-3.5 तासाचं होतं. कटछाट करून तुम्हाला मी एक मेजर गोष्टी तुमच्या त्याकडे लक्ष वेधलेलं आहे.
कालचा एक अनुभव सांगतो. काल संध्याकाळी मी इथे तयारी झाले म्हणून मी आणि बीडीओ साहेब आलो होतो, तेव्हा काही कार्यकर्ते इथे आले. तेव्हा काय तुमचं नेहमीच असते कार्यशाळा वगैरे, बोर्ड शासनाचा कार्यक्रम आहे का आम्हाला विचार, आम्हाला फार असं वाटतं. पण हे काही शासनाचा कार्यक्रम वगैरे नाहीये. त्याचा स्वतः स्वामी साहेबांच्या संकल्पनेतून आपण एक कार्यशाळा स्वतः घेतोय, शासनाचा आदेश नाही काही. त्यांना सांगावं लागलं आम्हाला, त्यांना फार आश्चर्य वाटलं, कसं असं कसं काय, याला खर्च वगैरे म्हणजे काही नाही होतो खर्च, तर काही माईक लावलाय कार्य आम्हाला मंगल कार्य आम्हाला मिळतं, कसं काही नाही. त्यांना फार आश्चर्य वाटलं. बीडीओ साहेब पण होते. म्हणजे सांगायचा उद्देश हाच की पहा, आपल्याला मालेगाव तालुक्याला स्वामी साहेबांसारखे असे अधिकारी भेटले की ज्यांनी शासनाचं काही सोडून द्यावं लागतं. गेल्या आल्यापासून, गेल्या 1.5 वर्षापासून इतके कार्यक्रम घेतलेले आहेत, इतके चांगले आपल्या सर्वांसाठी तलाठी बांधव असतील, ग्रामसेवक असतील, म्हणजे एक आरोग्याचा कार्यक्रम घेतला आपण. एवढे म्हणजे कर्तृत्ववान आणि ऍक्टिव्ह मी माझ्या तरी सर्व्हिस ऑफिसर पाहिले नाही. मी त्यांचा आभार मानतो. त्यांचा आता IAS nomination झालेलं आहे, त्यांनी असं लवकरच आपल्याला कलेक्टर होऊन यावं अशी मी अपेक्षा करतो.
असं तुम्हाला स्वतःला पहिल्यांदा मेंटेन ठेवता आलं पाहिजे, तर तुम्ही स्वतः पुढच्याला ठेवू शकाल. जर तुम्ही स्वतःच हायपर झाला तर सगळ्याच गोष्टी अवघड आहेत. तर हे तुम्हाला जमलं पाहिजे. जर हे जमेल तरच तुम्हाला स्वतःला आणि तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला संतुलन साधता येईल. तर आपले जे महत्वाचे काही विषय आहेत, ग्रामविकास दृष्टीने असेल, महसूलच्या दृष्टीने त्याचं तेवढं महत्व आज नाही, पण पुढे त्या गोष्टी महत्वाच्या आहेत. कारण शासनाने ह्या 5-6 गोष्टी आहेत की हे की पॉईंट्स म्हणून आपण जे म्हणतो की शासनाचा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे, जे 8-10 मुद्दे महत्वाचे आहेत, त्याच्यातले जे मुद्दे आहेत ते मी तुम्हाला थोडेसे हायलाईट करतो. ते मुद्दे आपल्याला ह्या वर्षभराचे वार्षिक उद्दिष्ट आहे त्या वर्षभरात आपल्याला पूर्ण करायचे आहे. पहिला आपल्याला माहिती आहे की सगळ्यांच्या अगदी आवडीचा विषय जो आहे स्वच्छ भारत अभियान. म्हणजे कसं असतं की सुकामेवा आपण जो म्हणतो ना, सुकामेवा नाही, मी फक्त एक दोनच मिनिटं सांगतोय. सुकामेवा आपण म्हणतो की बऱ्याच जणांना तो आवडत नाही, पण तो खाल्ला तरच शरीर सुदृढ होतं. त्याच्यामुळे आई बळजबरी देते, अरे काजू खा, बदाम खा, मुलगा नको म्हणतो, पण ते महत्वाचं आहे. तसं आहे की हे आपल्याला किती नकोस वाटलं तरी ते करायचंच आहे.